CID ने आणि त्यामध्ये जो संतोष देशमुख हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी आहे आठ दाखल आणि हाच सूत्रधार असल्याचं ठीक आहे ना पोलिसांनी ता जे आहे ज्या अर्थी त्यांच्यावर आरोप ठेवलेला आहे त्या अर्थी त्यांनी जो काही के तपास केला त्या तपासामध्ये अनेक पुरावे वगैरे पोलिसांना निश्चितपणे भेटले असतात त्यामुळे त्यांनी तो असा आरोप ठेवला कारण त्यावेळेला कोर्टात केस चालते तेव्हा सगळ्यांची ज्या ह्याची रिफाड होत असते आणि त्यामुळे अतिशय बारकाईने पोलिसांना सुद्धा ज्या या संदर्भाचा तपास करून नंतर ज्या ह्याची चार्जशीट दाखल करावी लागते तर याच्यामध्ये आणखीनी काय लोक असतील कमी खालचे जे कोणी असतील तर मुख्यमंत्र्यांनी आणि सगळ्यांनी उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळ्यांनी सांगितलं त्याचा कडक तपास करा आणि त्याच्यामध्ये जे कोणी असतील दोषी त्यांच्यावर कारवाई ले ले। तांग है। सर, पुना करा त्याप्रमाणे कारवाईला सुरुवात झालेली आहे चांगली गोष्ट सर प्रश्न पुन्हा चर्चेला येऊ शकतो त्यांच्यावर आता वाल्मीकर निकटवर्ती असते व त्यांना पुन्हा राजीनामा देण्याची शक्यता निर्माण होऊ शकते मला माहित नाही अशा हायपोथिटिकल क्वेश्चनला मी उत्तर देत नाही असं झालं तर काय तसं झालं काय चला सेवा मोटर्सचे अधिकृत विक्रेते प्रियंका पाईप मोटर्स अँड मशिनरीज आमच्याकडे सर्व प्रकारच्या तीन एच पी ते बारा एच पी सिंगल फेज टू फेज व थ्री फेज चालणाऱ्या सर्व मोटर्स मिळतील नवीन वर्ष विशेष ऑफरसाठी आजच भेट द्या स्क्रीनवरील नंबरवर आत्ता संपर्क करा प्रियंका पाईप मोटर्स अँड मशनरीज पाटोदा रोड सब येवला